नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात DiscoveryTV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
लोकनेते पप्पूदादा स्वर्गीय रमेश गुंजाळ यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. 25 डिसेंबर लोकनेते पप्पूदादा रमेश गुंजाळ यांच्या स्मृतिदिनानिमित्त आरोग्य धनसंपदा फाउंडेशन आणि तेरणा हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन गुंजाळ चौक, अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आलं. माजी बांधकाम सभापती नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांनी लोकनेते स्वर्गीय रमेश गुंजाळ यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून या कार्यक्रमाची सुरुवात केली. या मोफत आरोग्य शिबिरात ब्लड प्रेशर, हृदयाची ECG तपासणी, डोळे तपासणी, मोफत चष्मे वाटप, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, मोफत ऑपरेशन, हृदयाची angiography, angioplasty, bypass, valve replacement, हृदयाला असलेले छिद्र, डोळ्यांचं सफेद पडद्यांची आणि तरळेपणाची शस्त्रक्रिया, किडनी स्टोन, डायलिसिस, हाडांचे फ्रॅक्चर, कॅन्सर शस्त्रक्रिया, गर्भपिशवी दुरुस्ती, कानाच्या पडद्यांची शस्त्रक्रिया, छाती आणि पोटाच्या मधल्या भागातील हर्नियांची शस्त्रक्रिया, मोतीबिंदू शस्त्रक्रिया अशा अनेक शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहे. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी या मोफत शिबिराचा लाभ घेतला. यावेळी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने रक्तदान नागरिकांनी केले. हजारहून अधिक नागरिकांना चष्मे वाटप सुद्धा करण्यात आलं. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. लोकनेते पप्पूदादा गुंजाळ यांच्या पवित्र स्मृतिदिनानिमित्त प्रभागात अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. हजारोच्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी माजी बांधकाम सभापती, माजी नगरसेवक उमेशदादा गुंजाळ, युवा सैनिक स्वप्नील गुंजाळ, हमीद सय्यद, अब्दुल शेख, संदीप लोटे, ख्वाजा युनिस चौधरी, पांडुरंग खराडे, राहुल सोमेश्वर, विद्या जाधव, स्नेहल कांबळे, प्रज्ञा बनसोडे, नगराध्यक्ष, माजी नगरसेवक यांनीही श्रद्धांजली अर्पण केली. The bureau report, Discovery TV News.
आज आपले लाडके स्वर्गीय पप्पूदादा यांची आठव्या स्मृतिदिनानिमित्त उमेश दादांनी मेडिकल कॅम्प आयोजित केला आहे. त्याला उत्स्फूर्त प्रतिसादसुद्धा मिळालेला आहे. गरीब लोकांसाठी मोफत चष्मा वाटप आहे, ECG आहे, ब्लड डोनेशन कॅम्प त्यांनी ठेवला आहे. ही खूप मोठी एक समाजासाठी ते काही ना काहीतरी करतच असतात. तर त्यानिमित्ताने त्यांनी एक मोठं सामाजिक काम केलेलं आहे त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त. त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते. जय महाराष्ट्र.
पप्पूदादा प्रतिष्ठान आणि आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन आणि तेरणा रिसर्च सेंटर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने आज पप्पूदादा यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने मोफत शस्त्रक्रिया शिबिर, रक्तदान शिबिर आणि मोफत चष्मे वाटपाचे आज शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या शिबिरामध्ये शुगर, BP, ECG आणि डोळ्यांची तपासणी हे मोफतमध्ये केले जात आहेत. ज्या ज्या रुग्णांना मोठे ऑपरेशन असतील यांना उद्या सकाळी 9 वाजायला इथे गाडीची व्यवस्था उमेशदादा गुंजाळ यांनी केलेली आहे आणि फ्री कॉस्टमध्ये ते ऑपरेशन सर्जरी करण्यात येणार आहेत हॉस्पिटलला, कुठलाही खर्च नाही घेता.
पप्पूदादा गुंजाळ यांच्या आरोग्य शिबिरामध्ये खूपच छान सेवा होते. शिवाय चष्मा वाटप, ECG आणि इतर डॉक्टरांचे सल्ले वगैरे खूप छान पद्धतीने मिळतात. त्याबद्दल आम्ही सहकाऱ्यांचे खूप धन्यवाद मानतो. अजून काय? बस.
आपले स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ, माझे माजी विद्यार्थी, यांच्या स्मृतिदिनानंतर त्यांना विनम्र अभिनंदन आणि त्यांना त्यांच्या आत्म्यास ईश्वर चिरशांती देवो एवढे मी अपेक्षा करतो.
आज पप्पूदादा आमचे सगळ्यांचे लाडके, त्यांचा आज पुण्यतिथी आहे. त्यानिमित्ताने मी इथे उमेशदादांनी बोलवलं, त्याबद्दल मी इथे हजर झालेली आहे. आणि इथे मेडिकल कॅम्प दादांनी आयोजित केला आहे, उमेशदादांनी, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते आणि चांगलाच प्रतिसाद मिळालेला आहे. तर त्याबद्दल सुद्धा पण आणि अजून जास्तीत जास्त लोकांनी इथे आज यावं आणि त्यानिमित्तानेच एक पप्पूदादा यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली असेल असं मी मानते. धन्यवाद.
आज आपले लाडके स्वर्गीय पप्पूदादा यांची आठव्या स्मृतिदिनानिमित्त उमेश दादांनी मेडिकल कॅम्प आयोजित केला आहे. त्याला उत्स्फूर्त प्रतिसादसुद्धा मिळालेला आहे. गरीब लोकांसाठी मोफत चष्मा वाटप आहे, ECG आहे, ब्लड डोनेशन कॅम्प त्यांनी ठेवला आहे. ही खूप मोठी एक समाजासाठी ते काही ना काहीतरी करतच असतात. तर त्यानिमित्ताने त्यांनी एक मोठं सामाजिक काम केलेलं आहे त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त. त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते.
आज पप्पू दादा स्मृती दिनानिमित्त दर 8 वर्ष होत आलेत आणि 8 वर्षामध्ये आम्ही काही ना काही नागरिकांसाठी त्यांच्या हितासाठी आपण काही ना काही करत आतापर्यंत आलो आहे. पण ह्या वर्षी एक काहीतरी नवीन, कारण की एक आरोग्य जे काय नागरिकांसाठी, जे प्रकृतीसाठी जे काय आपल्याला चेकअप करण्यासाठी आपण इथं या ठिकाणी सगळी टीम बोलवलेली आहे आणि नागरिकांना त्याचा लाभ होतो. आणि स्मृतिदिनास मी अभिवादन करून आणि हा कार्यक्रम आपण चांगल्या पद्धतीने आज पहिला वर्ष आहे ते चांगल्या पद्धतीने राबवला इथे. आणि इथून आरोग्य धनसंपत्तीच्या माध्यमातून जे काय आपल्याला नागरिकांना मोफत चष्मे वाटप, शस्त्रक्रिया, जे काय शरीरातले कुठलाही आजार असो, फ्री ऑफ the कॉस्टमध्ये आरोग्य धनसंपदा फाउंडेशनच्या माध्यमातून होत आहे. आणि अशाच पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स चांगला पब्लिकचा भेटत आहे. आणि या निमित्त आम्ही दरवर्षी असाच कार्यक्रम ठेवणार आहे. आणि पुन्हा मी एकदा स्मृती दिनास अभिवादन करतो. आणि जे काही तुम्हाला असतील, आपले जितू पाटील आहे आरोग्य धनसंपदा फाउंडर, ते तुम्हाला काही संबोधित करतील.
चष्मे पण मोफत मध्ये?
हा, चष्मे पण मोठं मोफतमध्ये.
साधारणपणे किती लोकांनी याचा लाभ आतापर्यंत घेतलेला आणि किती अपेक्षित आहे?
आतापर्यंत
अपेक्षित झाले अजून 600-700 लोकांचा अनुभव.
हा, 700-700 लोकांचा, 500 आतापर्यंत 500 झाले, 700-700 लोकांचा आहे तरी.
तर या होत्या DiscoveryTV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.